गाईज, सकाळी सकाळी बघा आमचं जेवण.
काय पागल झाले का? तर गाईस आता आम्ही निघालेलो आहे स्वामीनारायणला. का गाडीला थंड करतोय.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आत्ता वाजले दहा सकाळचे आणि आम्हाला थोडं जायचं होतं बाहेर. आणि बघा आमच्या मॅडम तयार झाल्यात.
हॅलो,
कधी बारा महिन्यातून एकदा साडी घालते आणि ते बी आज बाहेर जायचं होतं म्हणून. कुठली चॉकलेट आहे?
कोणती पण घ्या. स्ट्रॉबेरी आहे, हे पण आहे.
ही कसली आहे? हे संत्रा आहे.
मग ती माहित नाही फ्लेवर वेगळा लाग लागायला बरं तिचा, कारण ते पिंक आहे ना, ही असते ऑरेंज वाली संत्रा.
गाईज, सकाळी सकाळी बघा आमचं जेवण.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
काय पागल झाले का?
कटोरीत कटोरीत आमचं जेवण चालू आहे. काय काय लाजू नको आता, कळाली तर खरंच की.
कटोर नाही, ते थोडंसं राहिलं असतं ते एक चम्मच घ्यायला.
एकदम गाईज किचन ओट्यावर बसून आईट बघत आणि काय उपमा केलेला. आज पकडली गेली.
काहीतरी काही पण
काय म्हणायचं याच्याविषयी तुला?
मला काय म्हणायचं,
काय म्हणशील आता?
थोडंसं राहिलं होतं ते घेत होते मी. एका त्याच्यात खाल्लं काय
हो दाखव, कशात घेतलं होतं ते दाखव, दाखव की.
होतं ते खाल्लं मी टोपल्यामध्ये.
हां, मग आधीच म्हणायचं ना, दिसले की समजा आम्हाला खालेलं तरी नाही म्हणलीस. हे बघा, ही मध्ये चॉकलेट खाती आणि तारक मेहता बघा कुठे चालू आहे बाहेर इथे.
मला
काय म्हणली?
मला तारक मेहता बाहेर मिळो की ना मिळो, पण आवाज पाहिजे त्याचा,
हम्म हा पाहिजे ना.
त्याचा याचा आवाज पाहिजेच मला ऐकाय.
दया भाभी, दयाबहीण. चालू आहे का घडी?
हम्म कोणती ही ती चालू ती चिटकेली ना तिला, तिनं नेली ना
चालू आहे घडी? हम्म? अच्छा, ती चलाली की नाही मग?
कोणती? हा ती ती छान चालती. माझ्या हा भैया ती वापरती कधी पण असो.
वापरते का ती? वापरती?
तर गाईस आता आम्ही निघालेलो आहे स्वामीनारायणला.
अरे तू जा रही.
तर गाईस हे बघा स्वामीनारायण मंदिर. तर गाईस इथं लावली आम्ही पार्किंगला गाडी, सावलीला लावली मस्त. आणि आमच्या मेन गोष्ट म्हणजे आमच्या रूमपासून खूप जवळ आहे, दीड ते दोन किलोमीटरच येते, दोन वर येते. हो, पण लोकेशन खूप छान आहे बघा. चला ब्लॉग कंटिन्यू करा.
पूर्ण काही गोंधळ गोंधळ गोंधळ. ही बघा लाईन यांची दौड्या दौड्या.
तुम्ही सोडून चालले सेंटर. ते बघा टीचर्स लोक. तर काय आम्ही स्वामीनारायणला आलो होतो. हे पाठीमागचं स्वामीनारायण मंदिर एकदम छान पाहिलं. आम्ही आलो, दर्शन घेतलं. वरती बघा सहली एवढे मस्ती करतात ना हे मुलं. आपले आधी स्वामीनारायण मंदिराला कसं काय अगोदर फर्स्ट फ्लोअर असल्यासारखं आहे, तिथं वरती दर्शन घेऊन मग खाली ग्राउंड फ्लोअरला जावं लागतं.
हा
आणि ग्राउंड फ्लोअरचे छोटे छोटे जे या एक मोठं मंदिर आहे त्याच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. मग ते ग्राउंड फ्लोअरचे चालू होत्या ना, आणि वरीच्या फ्लोअरला ते पूर्ण बंद होतं, ते अकराला ओपन होणार होतं. ती मंदिरातून जाऊन खाली आली आणि म्हणते मंदिर कुठे आहे?
मंदिर कुठे आहे का?
हां, म्हणजे त्याला ते मूर्त्या दिसल्याच नाही ना, ते दरवाजे बंद असल्यामुळं.
हा, तर आता आम्ही निघालेलो आहे. गाडी अगोदर सावली लावली होती, आता शीट खूप गरम झाली. गरम लागते ना, गरम झालेली आहे. तर गाईज आता शीट थोडीशी थंडी होण्यासाठी आम्ही गाडीला रेस्ट दिलेली आहे. पण गाईज आम्हाला लवकर रूमवर जायचे, कारण आम्हाला नूडल्स खायचेत, हे की नाही?
यस.
हां, नूडल्स खायचेत. हे बघा गाडीला थंड करतोय. सिरियसली
काहीच कसं तरी करून घरी पोहोचलो.
यासाठीच मला खाली जाऊ आणि खाली बंदच केले जाणं,
अरे निदान पकड चाबी. हा लय दमाला.
है ना. तर गाईज फायनली आम्ही घरी पोहोचलो. जाताना काय वाटलं नाही, येताना नाही, पण इथून पायऱ्या चढतानाच एवढा जीव जाते माणसाचा, बापरे खूप. तर आता काय करायचंय,
नूडल्स खिडकी चमकायली.
नूडल्स सकाळीच ना नाश्त्याला नूडल्स पाहिजे होते, पण म्हणलं नका, म्हणलं नंतर खाऊत आपण. तर गाईस नूडल्स बनवलेत,
हे गाईज बघा, आता आम्ही बनवले, दुपार झालेली आहे आणि आता बनवलेत नूडल्स. काळे जर दिसतात नूडल्स,
स्पायसी आहेत ते.
पाहिजे आहेत. मी खाऊन सांगतो गाईज.
हां हां
हम्म, एकदम मस्त झालेत.
हो, thank you.
हम्म.